सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी इंग्लिश स्कूल दोड्डी, तालुका दक्षिण सोलापूर येथे सरपंच महेश बिराजदार यांच्या हस्ते आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या संपन्न झालेल्या क्रीडा स्पर्धांमध्ये लहान गटातील मुलींनी मुस्ती व वळसंग केंद्रावर खो खो स्पर्धेत सनसनाटी विजय मिळवला. सलग 2 वर्ष यश मिळवण्याची परंपरा त्यांनी कायम राखली. त्याचप्रमाणे 100 मीटर मुली अनन्या खांडेकर प्रथम, तर मुलांमध्ये करण भोसले याने प्रथम क्रमांक पटकावला. बुद्धिबळ उपविजेता मळसिद्ध माळी, लक्ष्मी म्हेत्रे 200 मीटर तृतीय क्रमांक, मयुरेश बिराजदार 200 मीटर तृतीय क्रमांक. या यशाबद्दल मुळेगाव सरपंच सविता भोसले, उपसरपंच शिवराज जाधव, ग्रामपंचायत सदस्य तथा शालेय व्यवस्थापन समिती सदस्य नीलकंठ पाटील, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा अस्मिताताई बनसोडे, केंद्र प्रमुख वाघमोडे, विस्तार अधिकारी सनके यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे तसेच मुख्याध्यापक, मार्गदर्शक शिक्षक यांचे कौतुक करून अभिनंदन केले. ब्युरो रिपोर्ट, India TV9 साठी अजमेर शेख, सोलापूर.